विशेष म्हणजे आता हल्ली माहिती आहे ना, डिफरंटली एबल्ड म्हणतात. म्हणजे जी नॉर्मल मुलं करू शकत नाही तेही विशेष मुलं करतात, म्हणजे ते विशेषच करतात. विशेषचा अर्थ तुम्ही काय घेताय त्यावर अवलंबून आहे. विशेष म्हणजे जे कोणी करू शकत नाही तेही मुलं करतात, करू शकतात.
आणि त्या आईला, स्पेशली त्या आईला तुम्हाला काय सांगायचं आहे? हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलवरती मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन, भटकंती, कोकण ब्लॉग, विशेष रेसिपी आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवरात्र दिवसानिमित्त आपण अशा अनेक स्त्रियांना खरं भेटतोय. नवदुर्गा नवशक्ती अशी जी सिरीज मी चालू केलेली आहे त्यामध्ये आपण अशा स्त्रियांना भेटतोय की ज्यांनी खूप संघर्षातून आपलं वेगळेपण जपलेलं आहे. तर आज आपण ज्या स्त्री शक्तीला भेटणार आहोत त्यांचं नाव आहे मृणाल हेंद्रे. तर आता आज ज्या स्त्री शक्तीला आपण भेटतोय ती एक आई आहे. आता तुम्ही म्हणाला आई म्हणजे आता वेगळं काय, त्यामध्ये वेगळं पण काय आहे? खरं स्त्री म्हटल्यानंतर तिला आई मातृत्व हे आलंच, यात विशेष काय? तर विशेष नक्कीच आहे, कारण तिचं बाळ विशेष आहे. तर आपल्या मुलातील विशेषपण जपत जिने खंबीरपणे आपल्या मुलाला आपल्या पायावर उभं केलं अशा आईला आपण भेटणार आहोत. आणि खरं तर हा विषय फार संवेदनशील आहे. इथे मला कोणाच्याच भावना दुखवण्याचा हेतू नाही, पण तरीसुद्धा या आईला भेटणं मला गरजेचं वाटलं या नवदुर्गा नवशक्ती या सिरीजमध्ये. याचं कारण इतकंच की बरेच वेळा परिस्थिती वाईट घडत असते किंवा कसं कसं त्यातून बाहेर यावं हे कळतच नसतं. मग एका आईला आपण विचारणं गरजेचं आहे जिने ह्या परिस्थितीतून ती आपल्या मुलाला बाहेर काढलं आणि आज पार्थला तिने घडवलं. हेंद्रे दाम्पत्य या दोघांनीही मिळून आपल्या मुलाला घडवलं. पार्थ आज आंतरराष्ट्रीय लेवलचा एक पॅरास्विमर आहे. त्याच्याबद्दल पण आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये ऐकणार आहोतच. पण आज त्याला घडवणाऱ्या आई वडिलांबरोबर आपण गप्पा मारणार आहोत. विशेष म्हणजे या नवदुर्गा नवशक्ती या सिरीजमध्ये मृणालताईंना आपण विचारणार आहोत की त्यांचा हा प्रवास त्यांनी कसा घडवला. तर भेटूया मृणाल हेंद्रे आणि त्यांच्याबरोबर त्यांचे पती किशोर हेंद्रे यांना. मृणाल हेंद्रे यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचे झाल्यास बँकेत नोकरी करत आपल्या संसाराला हातभार लावत आपल्या कुटुंबाला त्यांनी साथ दिली. आपल्या दुसऱ्या मुलाला स्पायना बायफिडा हा एक जन्मजात दोष आहे हे कळल्यानंतर खरं तर त्या हादरल्या, पण कोणत्याही भावनेच्या आधाराने निर्णय न घेता आपल्या मुलाला डॉक्टरांच्या मदतीने आणि साथीने मोठं करायचा निर्णय त्यांनी घेतला. जवळजवळ 14 ऑपरेशन करत पार्थला त्यांनी मोठं केलं. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याला पोहायला शिकवलं आणि व्यायामासाठी सुरू केलेला पोहण्याचा पार्थचा प्रवास त्याच्या पॅशनमध्ये बदलला. आज पार्थ राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील पॅरास्विमर आहे. राज्यस्तरीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक स्पर्धांमध्ये त्याने भाग घेतलेला असून आजपर्यंत जवळजवळ 100 ते 125 मेडल्स त्याने मिळवलेली आहे.
समुद्री पोहण्याच्या स्पर्धासुद्धा त्याने केलेल्या आहेत. बरेचसे सोलो इव्हेंट त्याने केलेले आहे. एलिफंटा केव्ह ते गेटवे इंडिया, सन रॉक ते गेटवे इंडिया वयाच्या 8व्या वर्षी तो पोहलेला आहे. म्हणूनच त्याच्या नावाची नोंद लिम्का बुकमध्ये झालेली आहे. अनेक मोठमोठ्या पुरस्काराने तो सन्मानित आहे. अशा हरहुन्नरी मुलाला घडवणारी आई, तिला मनापासून हितगुज तुमच्याशी या चॅनलतर्फे मानाचा मुजरा. नमस्कार.
नमस्कार.
हितगुज तुमच्याशीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आणि विद्याताई यांचं सिद्धी क्रिएशन म्हणून एक ब्रँड आहे, माझी नऊवारी, त्यांच्याकडून हे एक खूप सुंदरसं गिफ्ट आहे.
अच्छा.
तुम्ही हवं तर ओपन करू शकता.
अच्छा. अच्छा.
त्यांचे खूप छान छान असे प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे तोरणं किंवा केळवण रुखवात यासाठी सुद्धा त्या छान छान बनवून देतात.
हं. हं.
शिवाय त्या नऊवारी आणि पाचवारी छान शिवून देतात.
अच्छा.
अगदी नवजात बाळापासून ते वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत तुमच्या मापामध्ये ते कस्टमाइज करून तुम्हाला पारंपरिक असे कपडे शिवतात.
हं, हं. अच्छा. अच्छा. खूपच छान आहे हे तोरण. मी अगदी शोधात होते अशा तोरणाच्या.
अरे वा, मला पण हे ऐकून बरं वाटलं.
खूपच छान, खूपच छान.
सर्वात आधी मला हा प्रश्न विचारावासा वाटतो जो महत्त्वाचा आहे सगळ्याच दृष्टीने, कारण जेव्हा हे हळूहळू आपल्या लक्षात येतं की आपल्या मुलामधले बदल आणि त्यामध्ये होणारे म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी विशेष आहे, हे जेव्हा तुमच्या लक्षात आलं, म्हणजे त्यावेळेसची जी वस्तुस्थिती होती कशी स्वीकारली आणि त्यावेळेस तुमची मानसिकता कशी होती आणि त्यानंतर त्याच्याकडे बघण्याचा त्याचा तुमचा दृष्टिकोन कसा होता?
ॲक्च्युली काय झालं, पार्थचा जो प्रॉब्लेम आहे, बाय बर्थ आहे, तो आम्हाला कळला माझ्या 7व्या महिन्याच्या प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा सोनोग्राफी केली, त्या सोनोग्राफीमध्ये समजलं की असं असं स्पायनल कॉर्डमध्ये गॅप आहे आणि ॲक्च्युली ह्या प्रकाराला स्पायना बायफिडा असं म्हणतात. तो रिपोर्ट घेऊन, सोनोग्राफीचा घेऊन जेव्हा मी आमच्या गायनाकोलॉजिस्टकडे गेले आणि त्यांनी तो बघितला, तेव्हा त्यांनी आम्हाला ते सगळं एक्सप्लेन केलं की हे काय आहे, कसं काय ह्याच्यानी होईल वगैरे. तर तेव्हा we R shocked, एकदम शॉक म्हणजे एवढा बसला की हे असं काही होऊ शकतं किंवा होतं असं काही कधी ऐकलंही नव्हतं आणि कुठे वाचलंही नव्हतं. मोठा मुलगा माझा टोटली नॉर्मल आहे आणि ह्या प्रेग्नन्सीमध्ये, सेकंड प्रेग्नन्सीमध्ये मला काही त्रासही नव्हता पहिल्यापासून. त्यामुळे आम्हाला खूपच शॉक बसला आणि कधी हा प्रकार असा ऐकलाही नव्हता की अशी काही डिफॉर्मिटी असते असं. पण मग त्यांनी सांगितलं की आता हे 7व्या महिन्यात आपल्याला कळले तर हे कंटिन्यू तर करावं लागेल. आणि मग त्यांनी दुसरे सर्जन वगैरे यांच्याशी आमची भेट घडवून दिली. सतत ते आमच्या संपर्कात राहिले गायनाकोलॉजिस्ट. आणि मग त्यांनी सांगितलं की पुढे आता काय काय करावं लागेल, काय काय करता येईल, ह्याच्यावर कशी मात करता येईल किंवा ह्याच्यातून काय अजून पुढे प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात.
ह्याची त्यांनी आम्हाला आयडिया दिली. मग त्यानंतर मग त्याप्रमाणे ते जसं जसं सांगत गेले, करत गेले, तसं आम्ही करत गेलो. आणि सतत डॉक्टरांच्या संपर्कात आणखीन त्यांचा पण आम्हाला जो रिस्पॉन्स ज्या प्रकारे सहकार्य होतं त्यामुळे आम्ही मग प्रॉब्लेमपेक्षा जास्ती करून सोल्युशनवरतीच जास्ती विचार करत गेलो आणि त्यामुळे ते सगळं व्यवस्थित मॅनेज झालं.
थोडक्यात जो प्रॉब्लेम असतो त्या प्रॉब्लेमकडे न बघता जर आपण सोल्युशनकडे फोकस केलं तर तुम्हाला त्यातून नक्कीच मार्ग मिळतो.
मग सोल्युशन, बरोबर, नक्कीच मार्ग मिळतो.
प्रत्येक मुलामध्ये काहीतरी वेगळेपण असतं. प्रत्येक मूल वेगळ्या स्वतःच्या काही गोष्टी घेऊनच जन्माला येत असतं. पार्थमध्ये हा एक विशेष गुण आहे हे तुमच्या कधी लक्षात आलं आणि तुम्हाला हा कधी विश्वास वाटला की तो खूप छान स्विमर होऊ शकेल?
पार्थ जेव्हा 2 वर्षाचा झाला तेव्हा आम्हाला असं समजलं की ॲक्च्युली त्याचं ज्यांनी इमिजिएटली आफ्टर बर्थ त्याचं ज्यांनी ऑपरेशन केले डॉक्टर, ते ॲक्च्युली इंडियात नसतात, ते बाहेर असतात. पण तो जेव्हा 2 वर्षाचा झाला तेव्हा ते परत इंडियात आल्याचं आम्हाला समजल्यावर आम्ही त्याला जस्ट त्यांना दाखवायला म्हणून घेऊन गेलो. तर तेव्हा त्यांनी त्याला बघितलं, तपासलं सगळं आणि ते म्हणाले की तुम्ही ह्याला पाण्यात उतरवा. म्हणजे त्याची बिलो ज्या स्पायनल कॉर्डच्या गॅपमुळे त्याची बिलो वेस्ट बॉडी जी पॅरलाइज झाल्यासारखी झाली होती त्याला त्याचे हेल्प होईल पाण्यात उतरवल्यामुळे.
अच्छा.
तर आता एवढ्या लहान मुलाला कोण स्विमिंगला परमिशन देणार, हा एक मोठा प्रश्न होता. तरी पण आम्ही शोध घ्यायला सुरुवात केली आणि ह्यामध्ये त्याचं एक डॉक्टर सरिता वालावलकर ज्या फिजिओथेरपिस्ट आहेत त्यांची आम्हाला खूप मदत झाली.
अच्छा.
त्यांनी ॲडमिशन मिळवून देण्यासाठी किंवा याच्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. आणि मग अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला आमच्याकडून त्यांनी डिक्लरेशन घेतलं की काही झालं तर कॉम्प्लेक्स त्याला जबाबदार राहणार नाही, या अटीवर त्यांनी <clears throat> पार्थला पाण्यात उतरवायला परमिशन दिली. आणि मग तिथून त्याचा हा स्विमिंगचा प्रवास चालू झाला.
अच्छा.
हां, तर आधी म्हणजे एक्सरसाइज म्हणून त्याला सुरुवात झाली. त्याचं नियमित येणं बघून त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये जे कोच तिथे होते, सतीश निंबाळकर, राजू पालकर, त्यांनी स्वतःहून पुढे होऊन त्याला शिकवण्याची जबाबदारी घेतली.
अच्छा.
आणि मग असा त्याचा तो प्रवास सुरू झाला. नियमित तो जायचा, त्याचे पप्पा त्याला घेऊन जायचे रोज. आणि मग त्याला त्यांनी पुढे चारही स्ट्रोक शिकवले. मग हळूहळू तो कॉम्पिटिशन्समध्ये उतरायला लागला. आणि असं करता करता आता तो आत्तापर्यंत त्यांनी स्टेट आणि नॅशनल लेवलला मिळून जवळजवळ 100-125 मेडल्स मिळवले आहेत.
ग्रेट.
परत तो सी स्विमिंगच्या कॉम्पिटिशन्समध्ये उतरतो. त्यांनी सोलो इव्हेंट्स केलेत सी स्विमिंगचे, Gateway of India to Elephanta Caves to Gateway of India, Sun Rock to Gateway of India असे 2 इव्हेंट केले. त्याचं नाव त्यामुळे लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये पण नोंद झालेलं आहे. आणि नेव्हीच्या ज्या इंडियन नेव्हीच्या ज्या कॉम्पिटिशन्स होतात त्याच्यात पण त्यांनी मेडल्स मिळवले आहेत. इंटरनॅशनलला पण तो जाऊन आला आहे.
तर हे एक एक्सरसाइज म्हणून जो प्रवास चालू झाला तो मग नंतर त्याचा पॅशनच बनला आणि त्याचा त्याला फिजिकल डेव्हलपमेंटला, मेंटल डेव्हलपमेंटला खूप म्हणजे खूप उपयोग झाला. खूप निरनिराळी माणसं भेटली, चांगली चांगली माणसं भेटली, ज्यांच्यामुळे आमच्या इथे आम्ही त्यांच्या संपर्कात आलो. पार्थमुळे आम्हाला एक ओळख मिळाली. असं.
हा प्रवास ऐकताना ना मला खरंच या गोष्टीची जाणीव झाली की आई वडील म्हणून जो डिसिजन घेणं गरजेचं होतं. जसं तुम्ही म्हणालात की कॉम्प्लेक्समध्ये तुमच्या जबाबदारीवर तुम्ही तुमच्या मुलाला उतरवा, खूप मोठा निर्णय आहे हा आणि त्यासाठी मी खरंच म्हणेन की तुमच्यासारखे आई वडील असले पाहिजे. पार्थला खरं घडवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले, म्हणजे तुम्ही दोघांची मेहनत खूप मोठी आहे. पण बरेच वेळा असं पण होतं ना की आपण एखादा मार्ग अवलंबतोय, पण तरीसुद्धा त्या मार्गावर चालत असताना बरेच वेळा असं मनात निगेटिव्ह विचार येतात की आपण करतोय ते बरोबर करतोय का, ज्या दिशेने चाललोय ती दिशा योग्य आहे का, आणि मग कुठेतरी असा डळमळीतपणा तेव्हा आपल्याला जाणवतो. म्हणजे मला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला असं त्यावेळेस वाटलेलं का, आणि दुसरी गोष्ट समजा तुम्हाला असं वाटलं असेल तर आपल्या निर्णयावरती स्थिर राहण्यासाठी तुम्ही नेमकं काय केलं?
नाही, स्विमिंगचा निर्णय चुकतोय वगैरे असं आम्हाला नाही वाटलं, कारण ते गरजेचं होतं, कारण त्याच्या पायाच्या मुवमेंटसाठी ते गरजेचं होतं. आणि दुसरं म्हणजे जसं जसं तो मोठा होत गेला त्याचं कोऑपरेशन, त्याचं डेडिकेशन एवढं होतं की आम्हाला तसा काही सेकंड काही थॉट असा काही आलाच नाही की जे चाललंय ते उलट चांगलंच चाललंय आणि उलट कसा वेळ काढायचा त्याच्याकडे जास्ती विचार होता. आणि त्याचा फिजिकल एवढा प्रॉब्लेम असून पण त्याचं कोऑपरेशन आणि त्याचे इंटरेस्ट एवढे हे होते की त्याला प्रत्येक गोष्ट करून बघायची असायची की मी फुटबॉलसुद्धा खेळू शकतो.
अरे वा.
तो बिल्डिंगमध्ये मुलांवर फुटबॉल खेळायला जायचा, तो जिथे स्विमिंगला जायचा तिथे जिम होती, मग तो जिममध्ये जाऊन तिथे त्याला शक्य होईल तो एक्सरसाइज तो करायचा, तिथली सगळी इन्स्ट्रुमेंट्स घेऊन. त्यामुळे हे त्याचं सगळं इतकं हे म्हणजे तो पॅशनेट झाला होता ह्या सगळ्या गोष्टींसाठी की आम्हाला असं काही सेकंड थॉट किंवा काही चुकतंय वगैरे असं नाही वाटलं कधी, नाही वाटलं.
बरोबर. म्हणजे थोडक्यात आपल्या मुलाच्या आनंदामध्ये तुम्ही म्हणजे त्याला साथ देणं एवढं केलं.
हां, हां, त्याला साथ देणं बस. त्याला त्याची जी न्यूट्रिशनच्या दृष्टीने जी गरज असेल त्या गोष्टींकडे मी बघत होते. त्याला घेऊन जाणं, आणणं, तिथे 2-2 3-3 तास बसणं, हे सगळं त्याचे वडील करत होते. असं आमच्यात एक बॅलन्स करून आम्ही आपोआप ते घडत गेलं. त्यासाठी आम्ही काही खूप विशेष चर्चा कधी केल्या, बसलो असंही नाही काही झालं. आतापर्यंत पार्थची 14 ऑपरेशन्स झाली आहेत, वेगवेगळ्या डॉक्टर्सनी केली वेगवेगळ्या क्षेत्रातल्या. आणि ते सगळे डॉक्टर्स एवढं त्याच्याशी अटॅच झाले की नायर हॉस्पिटलचे जे तेव्हाचे डीन होते डॉक्टर संजय ओक म्हणून, ते तर त्याच्याकडून एवढे इन्स्पायर झाले की ते म्हणाले की अरे अशा स्पायना बायफिडा विथ हायड्रोकेफलसच्या पेशंट्सच्या पालकांना आम्ही सांगतो की तुम्ही ह्या बाळाला असंच सोडून द्या, ह्याचं पुढे काही होऊ शकत नाही. पण आता पार्थकडे बघितल्यावर नो, आता परत मी असं कधीही कोणालाही सांगू शकत नाही की ही मुलंही पुढे खूप काही आयुष्यात करू शकतात. आणि ह्यासाठी त्यांनी एक मोठा रात्री मध्यरात्री जागून त्यांनी एक लेख लिहिला त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी नायर हॉस्पिटलच्या, आणि कितीतरी महिने तो नायर हॉस्पिटलच्या नोटीस बोर्डवर तो लेख त्यांनी लिहिला होता की if you cannot walk you swim.
असा त्यांनी एक लेख लिहिला होता डॉक्टर संजय ओकनी.
आणि संजय ओक, डॉक्टर संजय ओक यांच्यासाठी डॉक्टर स्नेहलता देशमुखांनी रेफर केलं होतं.
स्नेहलता देशमुखांनी रेकमेंड केलं होतं, कारण ते त्यांचे विद्यार्थी आणि डॉक्टर संजय ओक तेव्हा नायर हॉस्पिटलचे डीन होते, तर त्यामुळे ते ॲक्च्युली ॲडमिनिस्ट्रेशनकडे असल्यामुळे ते ऑपरेशन्स करत नव्हते, पण डॉक्टर स्नेहलता देशमुखांच्या सांगण्यावरून त्यांनी पार्थचं ऑपरेशन केलं त्यावेळेला.
अच्छा.
तर अशा म्हणजे खूप खूपच चांगले डॉक्टर्स, साधी माणसं, टीचर्स, इवन दुसरी मुलं, त्याच्याबरोबरीची मुलं, त्यांचे पालक, खूप सगळे चांगले, सगळ्यांकडून आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स आणि चांगलं कोऑपरेशन मिळत गेलं.
मला ना हे फार जाणवतं समाजामध्ये बघत असताना की बरेच वेळा जेव्हा अशी परिस्थिती आपल्या घरामध्ये निर्माण होते, आपलं मूल तसं विशेष आहे जेव्हा आपल्या लक्षात येतं, आपल्या घरातली परिस्थिती थोडीफार का होईना बदलतेच, पण समाजाचा आपल्याकडे बघायचा दृष्टिकोनही बदलतो, नातेवाईकांचा, मित्रमंडळींचा आपल्याकडे दृष्टिकोन नक्कीच बदलत असेल. म्हणजे अशी परिस्थिती तुमच्या बाबतीत घडलेली का की समोरच्याचा व्यक्तीचा बघायचा दृष्टिकोन तुमचा बदलला? आणि अजून एक मला यामध्ये विचारायचं आहे की आता जेव्हा मी पार्थचं हे सगळं ऐकते तेव्हा असं खूप जाणवलं की डॉक्टरांनी खूप तुम्हाला चांगली साथ दिली. मग आता हे जे व्ह्युअर्स पाहत आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये जेव्हा अशी घटना, अगदी कोणत्याही बाबतीत जेव्हा अशी घटना घडत असते, काहीतरी प्रॉब्लेम्स येतात, तर अशा सर्व प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला काय सांगावं असं वाटतं की तुम्ही हा प्रवास घडवताना नेमकं कोणावर विश्वास ठेवला पाहिजे?
समाजाकडून म्हणण्यापेक्षा समाज म्हणा किंवा नातेवाईक म्हणा किंवा आमचे कलिग्स म्हणा, त्यांना जेव्हा असं कळलं त्यांना कळतं, ते वरवर विचारतात, पण खोलात कोणी जात नाही आणि ते आपल्याला समजतं कितपत समोरच्याचा इंटरेस्ट आहे. आपण पण तेवढंच त्यांना सांगतो, तेवढ्यापुरतंच. आणि नातेवाईकांचं म्हणाल तर त्यांचं तर प्रोत्साहनच खूप होतं. भले बहुतेकांना त्याचा डिटेल प्रॉब्लेम नाही कदाचित सांगता येणार, पण तो हे जे काही सगळं करत होता, त्याचं ॲट अ टाईम शाळा, शिक्षण, स्विमिंग, ह्या ज्या सगळ्या गोष्टी, त्याच्या वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्समध्ये भाग घेणं, शाळेतल्या गॅदरिंगमध्ये भाग घेणं, ह्या सगळ्यालाच आमचा अनुभव असा की त्या सगळ्यांकडून त्याला प्रोत्साहनच मिळालं.
अच्छा.
असं कोणी पाय खेचणारं नाही कोणी मिळालं त्याला. आम्ही असं ऐकलं आहे, ह्या अशा मुलांच्या बाबतीत खूप मुलांना शाळेत ॲडमिशन मिळण्यापासून प्रॉब्लेम होतो, पण आमच्या सुदैवाने आम्हाला नाही असं काही तोंड द्यावं लागलं कुठल्या ह्याला. आणि जर अशी परिस्थिती निर्माण होत असेल किंवा कोणी तुम्हाला, मी म्हणजे असं सांगेन की तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारलात की अशा पालकांना काय सांगाल, तर ज्याचा आपल्या मुलाला किंवा मुलीला ज्याच्यापासून त्याच्या प्रॉब्लेमवरती ओव्हरकम करायला ज्यांचा उपयोग होणार आहे असेच सल्ले आपण ऐकायचे, बाकीचं सगळं सोडून द्यायचं.
अगदी महत्त्वाचं.
बाकी सगळं हो म्हणायचं आणि सोडून द्यायचं. कोणालाही काही आर्ग्युमेंट करायला, समजवायला जायचं नाही. आपल्याला माहिती आहे आपल्या मुलाचं हित कशात आहे, त्याच गोष्टी आपण करायच्या. आणि सायंटिफिकली करायच्या. देवावर श्रद्धा ठेवायची, त्या देवाला फक्त एवढी प्रार्थना करायची, आम्हाला बळ दे आमच्या या मुलाचं काही करायला, त्याचा कसा उत्कर्ष होईल, जो आमच्या हातून घडेल ते करायला आम्हाला बळ दे. पण ते करताना आधार मात्र सायन्सचाच घ्यायचा उपचार करताना, असं सांगेन मी.
अगदी योग्य.
पार्थच्या बाबतीत तर असं म्हणता येईल का, त्याला शाळेपासून म्हणजे आम्ही त्याला पहिलं पार्ल्याच्या ह्याच्यात रमाबाई परांजपेमध्ये घातलं होतं.
रमाबाई परांजपे
तिकडनं त्याला इंग्लिश मीडियम देईनात म्हणून तर आम्ही त्याला GBSमध्ये घातलं. तर तिथे एवढं त्यांना पहिलं वर्ष जे होतं ते त्याचं तिसऱ्या माळ्यावरती होतं. तर त्याच्यात त्याला तिसऱ्या माळ्यावरती आम्ही वर खाली वर सोडायला जायचा. दुपारी एक मुलगा घेऊन यायचा त्याला सायकलवरून, तो ह्याच्यात राहायचा, क्रचमध्ये राहायचा, Pannalal Lohe day care centre तिथे राहायचा.
day care
त्यानंतर एक वर्ष झालं तर आम्हाला डे केअरमधनं सांगितलं का ह्याला इथे आम्ही ठेवू नाही शकत. आणि त्यावेळेला माझ्या वडिलांचा देहांत झाला होता आणि आई एकटीच घरात होती. आधी आईला दोघांचंच बघायला लागायचं, म्हणून तर आम्ही त्याला डे केअरमध्ये ठेवला होता, कारण दोघांचं करणं तिला शक्यच नव्हतं, म्हणून तर आम्ही डे केअरमध्ये ठेवला होता.
बरोबर.
डे केअरमध्ये घेत नाहीत म्हटल्यावरती आम्ही घरी चर्चा केली, तर आई म्हणाली मी सांभाळेन म्हणून. तर मग आम्ही त्याला घरी आणला डे केअरमधनं आणि मग मोठ्या मुलाच्या शाळेत त्याला ॲडमिशन घेतली.
आणि मोठ्या मुलीचं
आणि इथे आम्हाला सांगायचं ते काय कळलंच नाही, लक्षात नाही आलं. आम्ही त्या शाळेतनं नाव काढायचंच राहिलं आणि त्यांनी तिसऱ्या माळ्यावरून त्याच्यासाठी म्हणून ते ग्राउंड फ्लोअरला वर्ग चालू केला होता.
अच्छा.
हां, आणि आम्ही इथे ॲडमिशन घेतली ती.
फर्स्ट स्टँडर्ड.
आणि तिथे पार्ल्यात जाणं येणं कठीण आहे ना, आणि आमचा जॉब दोघांचाही, त्याच्यामुळे ते कठीण होतं.
बरोबर.
म्हणजे ते त्याला तिथे पोचवणं आम्हाला कठीण होतं, आणणं कठीण होतं. ते इथे त्याला ते सोयीस्कर झालं होतं.
जमत सोयीस्कर.
जवळ लेडी बेसनची शाळा होती, तिथे आम्ही त्याला ॲडमिट केलं होतं.
म्हणजे जिथे जिथे तुम्ही गेलात तिथे तुम्हाला मदतच मदत.
हां, मदत मिळाली आम्हाला. कुठेच ॲडमिशन्ससाठी कुठेच प्रॉब्लेम नाही आला शाळेचा.
पार्थचं खूप मोठं नाव आहे, म्हणजे अगदी यशस्वी स्विमर, आणि त्याला पाहताना या क्षणी तुम्हाला काय आनंद होतो हे मला अगदी जाणून घ्यायची इच्छा आहे. आणि या सर्व प्रवासामध्ये तुम्हाला खास करून कोणाची आठवण येते?
आता पार्थकडे बघताना इतका अभिमान आणि इतकी अभिमानाने मान उंचावते की नाही शब्दात सांगू शकत. कारण आता स्विमिंगबरोबर आता त्याचं शिक्षण पण पूर्ण झालं, तो BA झाला, LLB झाला, आता तो HDFC बँकेमध्ये जॉब करतोय. आणि काय असतं, माणसाच्या अपेक्षा कशा वाढत जातात बघा. आधी आम्हाला असं वाटत होतं की हा कसा इंडिपेंडंट होईल, सगळी स्वतःची कामं स्वतः कसा करू शकेल.
आणि त्यासाठी त्याची आम्ही वेगवेगळी ऑपरेशन्स केली, ऑर्थोपेडिकली केली. पण अपेक्षा जशा वाढत गेल्या म्हणजे नंतर मग आता फिजिकली तो इंडिपेंडंट झाला, मग असं वाटलं की चला शिक्षण पण झालं, मग आम्हाला वाटलं की आता हा फायनान्शियली कसा इंडिपेंडंट होईल. मग त्याला एक HDFCमध्ये आता जॉब लागला. त्यामुळे आता खूप समाधानी आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, की कुठेही आता आम्ही बाहेर गेलो, आता ह्या आमच्या त्याच्या डॉक्टरांचं एक फाउंडेशन आहे, त्यांचे वेगवेगळे प्रोग्राम होतात, ही अशी मुलं त्यांचे पालक भेटतात. तर आमची ओळख सांगताना आम्हाला मी पार्थची आई किंवा त्याचे पप्पा सांगताना मी पार्थचे पप्पा असं सांगितलं की लगेच ओळखतात. तर हे सांगताना म्हणजे पार्थची आई म्हणून सांगताना इतका अभिमान वाटतो, खूपच छान वाटतं, हे फिलिंग खूपच छान आहे. आणि ह्या त्याच्या सगळ्या प्रवासात एका व्यक्तीची आठवण होते असं नाही मी सांगू शकत, नाही तर मग बाकीच्यांवर अन्याय होईल. सगळे त्याचे डॉक्टर्स, सगळ्यात पहिलं नाव म्हणजे माझ्या सासूबाई. माझ्या सासूबाईंचं इतकं चांगलं कोऑपरेशन होतं. अदरवाईज असं मूल म्हटल्यावर जर त्यांनी काही हात वर केले असते किंवा मी नाही जबाबदारी घेऊ शकत किंवा काय, तर मला जॉब सोडावाही लागला असता आणि जे शक्यच नव्हतं. जॉब सोडणं हे आम्ही विचारही करू शकलो नसतो आणि मग खरोखर खूपच प्रॉब्लेम झाला असता. त्यामुळे पहिलं नाव मी त्याच्या आजीचं घेईन आणि मग नंतर बाकी सगळे आहेतच नातेवाईक जे कायम त्याला प्रोत्साहन देत होते, देत गेले. परत त्याचे स्विमिंगचे सगळे कोच राजू पालकर, सचिन निंबाळकर, कार्ल्यातले जे प्रबोधनकार जो स्विमिंग पूल आहे तिथले सगळे त्याचे कोच, ते रमेश प्रभू स्वतः, अरविंद प्रभूंनी पण त्याला खूप प्रोत्साहन म्हणजे इतकं दिलं की त्यांनी त्याला त्यांचा जे परमिता नावाचा ग्रुप होता त्याचा त्याला मेंबर करून घेतलं.
अरविंद प्रभू.
म्हणजे त्याला विशेष वेळ देण्यात आली स्विमिंगसाठी, विशेष जास्ती वेळ वाढवून दिली, जिमसाठी त्याला त्यांनी जिम ओपन करून दिली, त्याला जिम वापरायला दिली.
जिमसाठी
अशी खूप लोकं आहेत की नाही कोणाला एकाचं नाव नाही घेऊ शकत. असे सगळेच आहे, सगळे जे आम्हाला भेटत गेले, जे सगळे जे समोर आले, सगळेजण सगळे पॉझिटिव्हली, आणखीन सगळे चांगलीच माणसं भेटली नशिबाने आयुष्यात. त्यामुळे जास्ती कसली काळजी करण्याची किंवा चिंता करण्याची वेळ नाही आली.
डॉक्टर बडे, त्यांनी त्यांचं फिजिकल ट्रेनिंग घेतलं.
ते तुमच्या डोळ्यातलं पाणी खरं सांगतंय की आपल्या मुलाला असं बघताना काय आनंद होत असेल. खूप छान आणि असं प्रत्येकाच्या आयुष्यात घडावं. दादा, मला या पूर्ण स्टोरीमध्ये खरं तुमचं विशेष कौतुक करावं असं वाटतं, कारण मी आता पाहते की त्यांच्याबरोबर तुम्ही अगदी खंबीरपणे उभे आहात. म्हणजे खरं ना त्या नवऱ्यालाच माहिती असतं की आपल्या पत्नीवर सध्या काय परिस्थिती आहे आणि पुरुष कधी ते व्यक्त करून पटकन दाखवत नाही.
पण त्याला सगळ्या गोष्टींची जाणीव असते. आणि मी हे खूप आता हे मला तुमच्या स्टोरीतूनच कळलं की तुम्ही त्यांना फार साथ दिली. तर ही परिस्थिती तुम्ही कशी हाताळली आणि काय सांगाल तुम्ही या संदर्भात की जेणेकरून तुमच्याकडे बघून कोणाला तरी प्रेरणा मिळेल?
अशा परिस्थितीमध्ये कोणी एकटाच उभं राहून चालत नाही. काय त्यासाठी दोघांची साथ पाहिजे. आणि माझ्याच साठी म्हणाल तर माझ्या बायकोनेच मला जास्ती साथ दिली. <laughs> कारण याच्यामध्ये आमच्यात जे अंडरस्टँडिंग होतं ते खूप चांगलं होतं. आम्हाला कधी दोघांना बसून असं चर्चा केली पाहिजे किंवा काय असं कधीच घडलं नाही. आम्ही दोघांनी मिळून जे डिसिजन घेतले ते फायनल झाले. असं काही खास असं विशेष काही नाही.
करत गेलो.
करत गेलो आणखीन त्या आपोआप गोष्टी घडत गेल्या. त्यासाठी खास काय असं केलं नाही.
त्यांना असं म्हणायचं आहे की हा प्रॉब्लेम काय कोणाचा एकट्या व्यक्तीचा नसतो, आईचा किंवा बाबांचा, पूर्ण त्या फॅमिलीचा असतो. मग त्या फॅमिलीमध्ये आजी असेल, आजोबा असतील, काका असतील, मग मावशी असेल, तर सगळ्यांनी ते समजून घ्यायला पाहिजे आणि सगळ्यांची साथ दिली. जशी आमच्या बाबतीत मुख्य म्हणजे माझ्या सासूबाई, जसं मी मगाशी म्हटलं, त्यांची साथ होती, अदरवाईज ते शक्यच नसतं झालं. आणि आमची एकमेकांना तर साथ होतीच. त्यामुळे प्रत्येकाने हा प्रॉब्लेम कोणा एकटीचा आईचा आहे असं आईचा आहे किंवा एकट्या बाबांचाच आहे असं न समजता हा प्रॉब्लेम आपला आहे असं समजून पुढे वाटचाल करायला पाहिजे आणि त्या प्रॉब्लेमवर सोल्युशनचा विचार केला पाहिजे.
आजोबांनी पण आम्हाला साथ दिली हे मुलांच्या पार्थच्या.
घरामध्ये साथ चांगलीच मिळाली, आजीची साथ मिळाली, आजोबांची साथ मिळाली, माझा मोठा मुलगा तोही त्याला समजून घेत होता. त्या दोघांमधलं बॉन्डिंग एवढं चांगलं आहे. आणि मुख्य म्हणजे असं झालं की पार्थचं स्विमिंग चालू झाल्यानंतर त्याच्या दादाही स्विमिंगला जायला लागला, तोही नॅशनल लेव्हलपर्यंत पोहोचला आणि त्या दोघांमध्ये पण बॉन्डिंग खूप चांगलं आहे. तर घरातल्या सगळ्यांनी मिळून जर एखाद्या अडचणीकडे, प्रॉब्लेमकडे, वैयक्तिक असेल, सगळ्यांचं मिळून असेल, त्याच्याकडे जर बघितलं आणि त्याच्यावर मात करायची असं ठरवलं तर कोणालाच त्रास न होता सगळं इझी होऊ शकतं.
ते तुमच्याकडे बघून मला पण खूप छान सकारात्मक वाटतंय की खरीच गोष्ट आहे, जेव्हा आपण अडचणीकडे बघतो तेव्हा आपल्याला फक्त नकारात्मकच सगळ्या गोष्टी दिसतात आणि जेव्हा सोल्युशनकडे बघतो तेव्हा ते छानच सगळं होत गेलं. अर्थात तुम्ही ह्याला छान म्हणताय, पण खरी ही परिस्थिती फार मोठी आणि गंभीर होती. मला ना तुम्हाला स्वतःला एक स्त्री म्हणून विचारावंसं वाटतं, तुम्ही एक आई आहात म्हणून विचारावंसं वाटतं की अशा सिच्युएशनमधून तुम्ही गेलात, आज कितीतरी बघणाऱ्या आईच आहेत, बऱ्याच आई आहेत, बाबा आहेत, त्या प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला काय सांगायचं आहे अगदी थोडक्यात, आणि त्या आईला स्पेशली त्या आईला तुम्हाला काय सांगायचं आहे या सिच्युएशनमधून जात असताना काय करावं, तिने काय करावं?
आपल्या मुलामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर निश्चितच एक आई खचून तर जातेच.
खचून जरी गेली तरी काही काळ गेल्यानंतर त्याच्यानंतर आपण विचार केला पाहिजे, पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे की देव एका हाताने काही त्यांनी काढून घेतलं तर दुसऱ्या 10 हाताने त्यांनी 10 गोष्टी दिलेल्या असतात. तर त्या काय दिल्या आहेत त्या शोधण्याचा प्रयत्न करायचा आणि पॉझिटिव्ह राहायचं. घरात कोणाची साथ नसेल, कोणी काही अपोज करत असेल त्याच्यासाठी कुठली गोष्ट करताना, तर तिकडे दुर्लक्ष करायचं किंवा त्यांना बसवून शांतपणे त्यांच्याशी बोलायचं, समजवायचं की प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, आपण प्रयत्न तरी करूया, प्रयत्न का सोडायचे, काहीच नाही झालं तर प्रयत्न पण न केल्याचं आपल्याला मग परत दुःख होईल, असं त्यांना समजावून तुम्ही त्यांच्याकडून साथ मिळवू शकता. तसं इम्पॉसिबल काहीच नाही. Be positive. लोकं जेव्हा विशेष मूल विशेष मूल म्हणतात ना, ते विशेष म्हणजे खरं म्हणजे ते विशेष म्हणजे आता हल्ली माहिती आहे ना, डिफरंटली एबल्ड म्हणतात. म्हणजे जी नॉर्मल मुलं करू शकत नाही तेही विशेष मुलं करतात, म्हणजे ते विशेषच करतात. विशेषचा अर्थ तुम्ही काय घेताय त्यावर अवलंबून आहे. विशेष म्हणजे जे कोणी करू शकत नाही तेही मुलं करतात, करू शकतात, ह्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. त्यानुसार मग मार्ग सापडत जातो. तुम्ही ॲक्सेप्टन्स आधी, पहिला ॲक्सेप्टन्स, आणखीन मग मार्ग शोधत राहणे.
इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ना, सेम्पती आणि एम्पती हे दोन शब्द आहेत. तर सेम्पती म्हणजे थोडक्यात काय, तर कोरडेपणाने दिलेली सहानुभूती, आणि एम्पती म्हणजे कृतीतून जे तुम्हाला एखाद्या माणसासाठी करायचं आहे त्या सर्व गोष्टी. तर मला या व्लॉगच्या माध्यमातून हेच सांगावंसं वाटतं की इथे बघणारा प्रत्येक व्ह्युअरला मला हे सांगायची इच्छा आहे की सेम्पती द्यावी की एम्पती द्यावी हे आपल्यावर आहे. आणि जेव्हा आपल्या समाजामध्ये, आपल्या आजूबाजूला, आपल्या घरामध्ये जेव्हा अशी व्यक्ती किंवा व्यक्तीच म्हणण्यापेक्षा अशी परिस्थिती मग ती कोणत्याही बाबतीत घडू शकते, तर असं जेव्हा होत असतं त्यावेळेस आपण त्या समोरच्या व्यक्तीला ती व्यक्ती जशी आहे तशी स्वीकारणं आणि तिला आपल्यात सामावून घेणं, मला वाटतं हेच माणूसपण आहे आणि हेच माणूसपण जपण्याची खरी गरज आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि कमेंटद्वारे तुम्ही तुमचं मत सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.